आठ दिवसाच्या आयतवारी ग, आठ दिवसाच्या आयतवारी मला गवतार मिळईना ग, मला गवतार मिळईना. लाडी कुरुंदाची वळईना ग, लाडी कुरुंदाची वळईना. आठ दिवसाच्या आयतवारी ग, आठ दिवसाच्या आयतवारी बाय मी हिंडती गवताराला ग, बाय मी हिंडती गवताराला. एवढ्या कारंड्या लाडीच्या ग, एवढ्या कारंड्या लाडीच्या, तिच्या बामणी अवताराला ग, तिच्या बामणी अवताराला. आठ दिवसाच्या आयतवारी ग, आठ दिवसाच्या आयतवारी बाय मी हिंडती नारळाला ग, बाय मी हिंडती नारळाला. एवढ्या कारंड्या लाडीच्या ग, एवढ्या कारंड्या लाडीच्या, तिच्या बामणी फराळाला ग, तिच्या बामणी फराळाला. आठ दिवसाच्या आयतवारी ग, आठ दिवसाच्या आयतवारी करती साकबीरच उंड ग, करती साकबीरच उंड. एवढी कारंडी माई बाई ग, एवढी कारंडी माई बाई. मैना जोग बी व्याला हिंड ग, मैना जोग बी व्याला हिंड.